इयत्ता नववी, विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान. धडा पहिला, गतीचे नियम. वस्तूची गती. आपल्या दैनंदिन जीवनात आपण आपल्या आजूबाजूला अनेक गतिमान वस्तू पाहत असतो. सांगा बरं, तुम्हाला काही गतिमान वस्तूची उदाहरणे माहीत आहेत का?
हो सर, वाहने, विमाने, उडणारे पक्षी, पायी चालणारी मुले, मुली, तसेच आकाशात भ्रमण करणारे ग्रह, तारे ही सर्व गतिमान वस्तूंचीच उदाहरणे आहेत.
छान. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जात असताना त्या वस्तूचा स्थान बदल होतो. वस्तूच्या हालचालीलाच गती असं म्हणतात. गती म्हणजे मोशन. वस्तूचे विस्थापन म्हणजे गतिमानतेचा आरंभ व अंतिम बिंदूतील सर्वात कमी अंतर. म्हणजेच विस्थापन हे स्थान बदलाच्या दोन ठिकाणातील कमीत कमी अंतर असतं. गतीचे कोणकोणते प्रकार आहेत सांगा बरं?
गतीचे रेषीय गती, आंदोलित गती, यादृच्छिक गती, वर्तुळाकार गती असे विविध प्रकार आहेत.
बरोबर. तर या पाठामध्ये आपण विस्थापन, अंतर, गतीचे नियम व समीकरणे यांचा अभ्यास करणार आहोत. वर्गातील हा फिरणारा पंखा आणि बंद पंखा यामध्ये गती कशात आहे?
फिरणारा पंखा.
बरोबर. मला सांगा की उडत असणारे पक्षी, थांबलेली रेल्वेगाडी, हवेतून उडणारा पालापाचोळा, डोंगरावरती स्थिर असलेला दगड यापैकी कशामध्ये तुम्हाला गती असल्याची जाणीव होते?
उडणारे पक्षी व हवेतून उडणारा पालापाचोळा.
अगदी बरोबर. पक्षी उडतात व हवेमुळे पालापाचोळा उडतो. म्हणजेच या वस्तू आपली जागा बदलतात. परंतु अशा काही वस्तू तुम्ही सांगू शकता का की ज्यांची गती आपण प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, परंतु त्या नेहमी गतिमान असतात? उदाहरणार्थ वारा.
सर, पृथ्वीची गती, चंद्राची पृथ्वीभोवतीची गती.
छान, अगदी बरोबर. तुम्ही बसमधून, कारमधून किंवा रेल्वेमधून प्रवास करता त्यावेळी तुमच्या शेजारच्या बाकावर बसणारी व्यक्ती ही गतिमान असेल का?
नाही.
अगदी बरोबर. कारण वस्तू गतिमान होण्यासाठी वस्तूने जागा बदलली पाहिजे. तुमच्या शेजारची व्यक्ती एका जागेवरच असेल म्हणून ती व्यक्ती गतिमान नसेल. परंतु जर बाहेरील व्यक्तीच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या शेजारची व्यक्ती बाहेरच्या व्यक्तीसाठी गतिमान असेल, कारण बाहेरून पाहिलं तर तुमच्या शेजारची व्यक्ती बाहेरच्या व्यक्तीला गतिमान दिसेल. बरं, आता मला सांगा की एखादी व्यक्ती गतिमान आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी कोणकोणत्या बाबींचा विचार करावा लागेल?
वस्तू गतिमान आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी ती वस्तू सभोवतालच्या इतर वस्तूंच्या संदर्भात आपली स्वतःची जागा बदलते किंवा नाही या गोष्टीचा विचार करावा लागतो.
बरोबर. यावरून वस्तूची गती व वस्तूची स्वतःची जागा यावरून आपल्याला त्या वस्तूची गती समजते.